आणि ती परंपरा भगवान बाबांनी जोपासली. पंढरपुरातला जो काला ज्ञानोबारायांनी सुरू केला तोच काला वामनभाऊ आणि भगवान बाबांनी वाड्या तोड्यानी सुरू केला. वाड्या तोड्यानी ज्यावेळेस रस्ते नव्हते, गाव नव्हतं, काही नव्हतं, त्यावेळेस बाबांनी काही भाऊनी काही मिळून मराठवाड्यामध्ये परमार्थाची लाट आणली. आणि हा जो विखुरलेला वर्ग होता, ज्याला मानवी जीवनाचं काही लक्ष माहीत नव्हतं, ती सगळ्यांना एकत्रित आणल्या. आणि एकत्रित आणत असताना मुख्य दैवत हे विठ्ठलाला केलं. पहिल्या चरणात सांगतो,
कंठी धरिला कृष्ण मणी, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश.
पहिला कार्यक्रम कृष्णमणी, कंठी धरिला कृष्णमणी. त्या ज्ञानाचा, कृष्णाच्या तत्वज्ञानाचा प्रकाश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्ञानेश्वरीच्या रूपाने पडला. कंठी धरिला कृष्णमणी, अवघा जनी जनी जगतामध्ये प्रकाश. आता तुम्ही सगळे लोक या ठिकाणी आलात, हे भगवान बाबांच्या प्रकाशामुळं आलात, प्रकाश झोतात आलात. कंठी धरिला. आणि मग हे जे लोक आहेत ना, इथं थोडीशी तुकोबारायांनी जे आहे ना एक भेद टाकलेला आहे. कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी काला जो आहे ना तो वाटत असताना वैष्णव, शुद्ध वैष्णव पाहिजे. प्रसाद पचण्याकरता सुद्धा महाराज अंगामध्ये शुद्धता पाहिजे. प्रसाद दिला एखाद्याला आणि त्यांनी जर तो खाल्ला नाही तर त्याचा काही उपयोग होत नाही. मग काला वाटत असताना सुद्धा एक बंधन दिलेलं आहे दुसऱ्या चरणामध्ये.
काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका, वैष्णवनिका संभ्रमे, वैष्णवनिका संभ्रमे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका,
वैष्णव निका सभ्रम हा जो एकत्रित प्रेमाचा काला आहे, हा काला वैष्णवासाठी आहे. म्हणजे महाराज जे श्रीमंत लोक आहेत, मोठे मोठे लोक आहेत, स्वतःला जर चांगले बनवणारे लोक आहेत, वाकुलिया ब्रह्मादिका उत्तम लोका दाखवू. आणि जर काही केलं तर जगद्गुरु तुकोबाराय फार सुंदर सांगतात, वारकरी हे ताकदवर असतात.
तुका म्हणी भूमंडळी, तुका म्हणी भूमंडळी,
तुका म्हणे भूमंडळी, तुका म्हणे भूमंडळी.
आम्ही बळी वीर गाढे, आम्ही बळी वीर गाढे, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
आपल्या गावामध्ये राजकारणातले लोक आलेले आहेत, डॉक्टर टी पी मुंडे आहेत.